या जगण्याच्या शर्यतीत कोणत्या ध्येयापर्यंत जाण्यासाठी आपण एवढी धावपळ आणि दगदग करतो आहोत अजिबात कळत नाही आहे. ही दगदग कशासाठी आहे? पैसे मिळवण्यासाठी, आनंद मिळवण्यासाठी, जगण्यासाठी का ह्या जगण्याच्या शर्यतीत थोडंसं आयुष्य अजून घेण्यासाठी, काही कळत नाही आहे. चला तर मग गुड मॉर्निंग. आणि आता साधारण 4:45 वगैरे झालेत आणि आता माझी आंघोळ वगैरे झाली आहे. आता सम्यकच्या डब्याचा गोंधळ असतो. हे सगळं याच्यासाठी मी बोलले की रोज आपण एक नवीन सुरुवात करतो, नवीन एखादी गोष्ट ठरवतो आणि ती गोष्ट आपण दिवसभर विचार केलेली असते, त्या पद्धतीने बऱ्यापैकी गोष्टी होतात किंवा होत नाहीत आणि मग आपण नाराज होतो, असा सगळा प्रकार असतो. तर माझी सुरुवात सकाळी 5:30 5:45ला वगैरे होते. आंघोळ वगैरे झाली आणि रात्री मी चणे भिजत ठेवले होते. आता हा चणा मसाला करायचा आहे आणि सम्यकला डब्यासाठीचा ही सगळी प्रिपरेशन आहे. सकाळच्या माझ्या 2 तासात मी 4-5 प्रकार करते. आता तेच मी आणायचे म्हटलं शूट करतेच आहे तर तुम्हाला पण दाखवते. मी छान चणा मसाल्यासाठी मसाला तयार करून घेतला, चणे कुकरला लावलेत. हे पालक आहेत जे मी गरम पाण्यामधून आता थंड पाण्यामध्ये ठेवले होते. ह्याची मी चपाती करणार आहे, कारण सम्यकला तो भाज्या खायला आवडत नाही, म्हणजे पालेभाज्या खायला थोडासा तो कंटाळा करतो. मग अशा सगळ्या ट्रिक यूज करून मग मी त्याला खायला घालते. आता ते जे पालक आपण शिजवून घेतले होते किंवा पाण्यात थोडंसं उकळवून घेतलेला, त्यामध्ये जिरे, आलं, लसूण आणि 2 मिरच्या असं टाकून त्याची मी एक छान प्युरी तयार केली. हे गव्हाचं पीठ आहे आणि गव्हाच्या पिठामध्ये ही जी प्युरी आपण तयार केली होती ती घालायची. आता ह्यामध्ये तुम्ही बीट घालू शकता, गाजर वगैरे अशा वेगवेगळ्या कलरफुल चपात्या करून तुम्ही तुमच्या मुलांना देऊ शकता. दिसताना पण छान दिसतात आणि हेल्दी पण खाल्लं जातं, कारण भाज्या खायला असं पण मुलं तयार होत नाहीत. मग अशा सगळ्या गोष्टी आयांना कराव्या लागतात. तर हे कढईत मळून ठेवते, एक 5-1 मिनटं हे मुरेल, तोपर्यंत त्याची नाश्त्याची तयारी करते. तर हे पोहे घेतले, पोहे भिजत ठेवलेत, तोपर्यंत आपला कुकर झाला असेल. पण रोजच्या ह्या रुटीनचा कधी कधी खूप कंटाळा येतो, पण आता करणार काय, मुले लहान आहेत, स्कूल गोईंग जोपर्यंत आहेत तोपर्यंत हे सगळं रुटीन असंच राहणार आहे आणि हे आता मी माझ्या मनाला ठरवलं आहे. चला मी कुकर खोलून बघते की चणे शिजलेत का. चणे बऱ्यापैकी भिजले होते, म्हणजे 7-8 तास छान भिजल्यामुळं व्यवस्थित शिजले जातात. आणि चणा मसाला एनिवे आपण घरीसुद्धा खायला किंवा मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकतो. आणि आमच्या घरी राजेश आणि सम्यक जसे दोघांचेही डबे असतात, मला दुपारी पण जेवणाला होतं ते. आता मी 4 कांदे घेतले, छान बारीक चिरून घेऊया. मिरची घेतली, कोथिंबीर घेतली. आता ह्यातलेच कांदे आणि मिरची मी पोह्याला वापरणार आहे आणि चणा मसाल्याच्या फोडणीला पण वापरणार आहे. तर एका पॅनमध्ये छान तेल टाकून घेऊया. तेल व्यवस्थित गरम झालं की ह्यामध्ये कांदे घालायचे. तुम्हाला मी रेसिपी पण दाखवते आणि सगळं छान छान सांगते पण, त्यामुळे हे जे काय आहे व्हिडिओ तो अजिबात स्किप नाही करायचा, छान बघून घ्यायचा. तर कांदे छान भाजले, तुम्ही बघू शकता लाल रंगावर. आणि आपण एक पेस्ट केली होती आलं लसूण, मिरच्या, कोथिंबीर ह्यामध्ये घालण्यासाठी, म्हणजे चणा मसाल्यामध्ये घालण्यासाठी, तर त्याची पेस्ट टाकली, लाल तिखट टाकलं आहे, धने टाकले, थोडा गरम मसाला टाकला आहे.
आणि आता टोमॅटो जे मी ह्याच्यात चणे शिजताना त्यामध्ये टोमॅटो टाकले होते, ते थोडे मोठे टाकलेले, ते बाहेर काढून ते थोडे टेचून मी ह्या मसाल्यामध्येच घालणार आहे. ह्याचा फ्लेवर छान येतो. आणि आता ह्याला छान तेल सुटल्यानंतर हे चणे आपण ह्यामध्ये टाकायचे आणि छान ह्याला आता आटवून घ्यायचं. आता ह्याची कन्सिस्टन्सी जर तुम्हाला थोडीशी ग्रेव्हीसारखी हवी असेल तर तशा ठेवा आणि मुलांना द्यायचं असेल तर थोडंसं पाणी आटवून थोडीशी सुकी करू शकता. चला पटकन पोह्याला पण फोडणी करून घेते. ह्या 3 गॅस आहेत माझे, त्या 3 गॅसवर वेगवेगळ्या पद्धतीने ह्या गोष्टी ठेवल्या जातात आणि एकत्र हे सगळं केलं जातं. साधारण अर्ध्या ते पाऊण तासात किंवा एक तासाभराला पूर्ण सगळा स्वयंपाक व्हावा लागतो. एका साईडला दूध ठेवले, दुधामध्ये हळद आणि साखर वगैरे टाकून सम्यकला सकाळी दूध लागतं, त्यामुळे हळद टाकून देते मी त्याला. थंडीचे दिवस आहेत, हळद थोडी चांगली असते, त्यामुळे ती हळद टाकून मी त्याला सकाळचं दूध देते. इकडे फोडणीला कांदे ठेवलेत आणि आता ते कांदे व्यवस्थित भाजतील तोपर्यंत असं दोन्ही बाजू मॅनेज करत करत ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर मला माहिती आहे माझ्यासारख्या बऱ्याच मैत्रिणी असणार आहेत ह्या अशा सगळ्या गोष्टी करत असेल. सकाळी ज्या मुलांचे ज्यांचे डबे असतात त्यांच्या तरी.
मॉर्निंग स्कूल असते त्या प्रत्येक मम्माच्या असेच धावपळ आणि गडबड गोंधळ असतो. तर पोह्याची छान फोडणी तयार झाली होती, त्यामध्ये पोहे टाकले, थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा आणि एक छान वाफ काढायची. पोहे अगदी छान सुटसुटीत आणि मऊसूद राहतात. तर दूध पण आपलं तयार झाले, त्यामध्ये हळद टाकली होती, थोडी वेलचीची पावडर टाकली होती, ते साईडला काढून ठेवते आणि आता बाकीची तयारी करते. तर आता मगाशी कुकर लावलेला मी तसाच ठेवला होता, तर तो काढून घेते, कारण लागलीच आता मला त्यामध्ये डाळ भाताची तयारी करायची आहे. कारण सार्थक उठला की मग अशा पण बऱ्याचशा गोष्टी माझ्या लेट होतात, त्यामुळे मी आधीच सगळं तयारी करून ठेवते. डाळ भात लावलेला असला की पटकन फोडणी देऊन त्याला खायला घालायला बरं पडतं, त्यामुळे मी लागलीच डाळ भात पण लावून घेते. एका बाजूला सम्यकचा आणि डब्बा होतो, राजेशचा डब्बा होतो आणि एका साईडला सार्थकचं पण जेवण तयार होतं. तर आपला चणा मसाला बघा, तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी यातलं पाणी मी आटवून घेतलं आहे, थोडंसं असं थिक ग्रेव्ही केली आहे आणि त्यामध्ये कोथिंबीर टाकून ते साईडला ठेवले आहे. कुकर पण लागलीच लावून घेते आणि आता बाकीच्या गोष्टी तयार करून घेते. आता मगाशी कणिक म्हणून मी साईडला ठेवलं होतं, ते छान मुरलं आहे. आता ह्याची आपण छान चपाती लाटून घेऊया. आता तुमची मुलं ज्या प्रमाणात खातील तेवढे छोटे मोठे असे फुलके तुम्ही करून घेऊ शकता. सम्यकला प्रॉपर चपाती मी देते, बऱ्यापैकी जी नॉर्मल आपली साईज असते चपातीची तेवढी. आणि यामध्ये तूप लावलं आहे आणि आता ही चपाती छान शेकून घेऊया. ह्यामुळं होतं काय की मुलांना ते सगळे प्रोटीन्स मिळतात जे आपल्याला द्यायचे असतात, कारण भाज्या खायला मुलं अजिबात बघत नाही. तुमची मुलं भाज्या खात असतील तर चांगली गोष्ट आहे, पण सम्यक तर खात नाही. आणि मला कमेंटमध्ये सांगा माझी ही आयडिया तुम्हाला कशी वाटली. आणि छान तूप लावायचं आणि ही चपाती द्यायची. सम्यकचा डब्बा प्रॉपर तयार झाला आहे. आता मला सार्थकच्या नाश्त्याची तयारी करायची होती, म्हणून त्यामध्ये थोडंसं साजूक तूप टाकले आणि त्याला असं खिरीसारखा शिरा मी सकाळचा देते. थोडी ड्रायफ्रूट पावडर टाकते, मग सकाळचा त्याचा व्यवस्थित नाश्ता तयार होतो. आता हे सगळं करत करत बाकीच्या गोष्टींवर पण लक्ष ठेवायला लागतं. मध्ये शिट्ट्या होतात कुकरच्या, मध्येच ह्याचं चालू असतं, सम्यकची आंघोळ वगैरे त्याची तयारी चालू आहे. हे सगळं करत करत मग एका साईडला त्याच्यावर लक्ष ठेवायचं, एका साईडला हे सगळं करायचं.
फायनली सगळं माझं तयार आहे आणि आता सम्यकचा मी डब्बा पॅक करून घेते, कारण 5-1 मिनिटातच त्याची स्कूलची व्हॅन येते. ते दादा खूप चांगले, त्यामुळे 1, 2, 3 मिनटं किंवा 5-1 मिनटं जरी उशीर झाला तर ते मॅनेज करतात, नाहीतर खूपच गोंधळ झाला असता. तर त्याची चपाती, भाजी, पोहे तयार आहेत. आता त्याला शॉर्ट ब्रेकसाठी किंवा क्विक बाईटसाठी काहीतरी स्नॅक्स द्यायचा म्हणून ह्याला खाकरा दिला आहे मी, चीज खाकरा. आता तो फ्रूट खात नाही, त्यामुळं ऑरेंज वगैरेच खातो, तर ते तसं काहीतरी दिलं जातं. अदरवाईज हा सगळा डब्बा त्याचा तयार आहे. ह्यातलाच डब्बा म्हणजे ह्यामध्ये चपाती आणि जे ग्रेव्ही केली तेच राजेश पण घेऊन जाणार आणि डाळ भात वगैरे असं असं सगळा डब्बा तयार झाला. त्याला स्कूलला पाठवलं. बाहेर येऊन बघितलं तर ह्या साहेब खरा शो चालू होता तो ह्याचा.
राजेश पण ऑफिसला गेले आणि नंतर
आता तुम्हाला मी दाखवत आहे काय केलं आहे. आता ही पावडर नाही आहे बरं का, हे बाजरीचं पीठ आहे जे काल उद्या भोगीची भाजी करण्यासाठी, भाजी भाकरी करण्यासाठी मी दळून आणलं होतं आणि चुकून माझ्याकडून तो डब्बा हॉलमध्येच राहिला आणि ह्या सगळा असा गोंधळ झालेला आहे. आणि हे सगळं असं दिवसभर चालू असतं. असा दिवस कुठे उगवतो आणि कुठे संपतो कळत नाही आहे. पण झालं असं की हे सगळं आवरल्यानंतर संध्याकाळी जरा थोडीशी खरेदी करायची म्हणून आम्ही बाहेर आलो आणि बाहेर आल्यावर मग ह्या सगळ्याचे छान विचार.
आता जगण्यासाठी कितीही जरी कसरत असली ना तरी रोज उत्साहाने आपण आपल्या दिवसाची छान सुरुवात करतो एका नवीन स्वप्नाबरोबर आणि संध्याकाळ होता होता एक नवीन गोष्ट शिकून आपण तो दिवस संपवतो. असं सगळं आयुष्याचा प्रवास चालला आहे. तर हा विषय तुम्हाला काय वाटतं मला सांगा आणि हा व्लॉग आवडला असेल तर लाईक.